नागपूर शहरातील वाहतूक व्यवस्थेला नवा वेग देण्यासाठी आणि अपघातामध्ये घट करण्यासाठी आज एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलं आहे. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते ऑपरेशन यूटर्न या उपक्रमांतर्गत 5 नवीन वाहतूक पोलीस स्टेशनचं ऑनलाईन उद्घाटन करण्यात आलं. या नवीन चौक्यामुळे अपघातामध्ये आणखी घट होईल असा विश्वास पोलीस प्रशासनाने व्यक्त केला आहे. रस्ते अपघात रोखण्यासाठी राबविण्यात येणारा ऑपरेशन यूटर्न उपक्रम हा जनजागृतीसाठी प्रभावी यंत्रणाचं उत्कृष्ट उदाहरण ठरीत आहे. या 5 नवीन वाहतूक पोलीस चौक्यांमुळे शहरातील सुरक्षेला नवीन वेग मिळेल अशी अपेक्षा आहे.
26 ऑक्टोबरच्या दुपारी मिळालेल्या माहितीनुसार नागपूर शहरातील वाहतूक नियंत्रणासाठी एक मोठा निर्णय घेण्यात आला. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते पोलीस भवन येथील कॉन्फरन्स हॉलमध्ये ऑनलाईन पद्धतीने 5 वाहतूक पोलीस स्टेशनचे उद्घाटन करण्यात आले. ही सर्व पोलीस चौक्या ऑपरेशन यूटर्न या विशेष उपक्रमाअंतर्गत स्थापन करण्यात आल्या आहेत. रस्ते अपघातांमध्ये घट व्हावी आणि नागरिकांना वाहतूक नियमांचं काटेकोर पालन करावं यासाठी वाहतूक पोलिसांकडून हा उपक्रम राबविण्यात येत आहे. या मोहिमेमुळे मागील वर्षाच्या तुलनेत एकूण 65 अपघाती मृत्यूंमध्ये घट झाल्याची उल्लेखनीय नोंद पोलीस विभागाने केली आहे. वाहतूक शिस्तीबाबत सातत्याने जनजागृती आणि तांत्रिक उपाययोजना केल्याने या उपक्रमाला नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. या कार्यक्रमाला पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांच्यासह वाहतूक शाखेचे अधिकारी, कर्मचारी आणि विविध विभागांचे वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. बावनकुळे यांनी यावेळी सांगितले की वाहतूक व्यवस्थेचा दर्जा सुधारण्यासाठी अशा आधुनिक उपाययोजना प्रत्येक जिल्ह्यात राबविण्यात येणार आहेत. 5 नवीन चौक्या कार्यान्वित झाल्यामुळे शहरात वाहतूक नियंत्रण अधिक प्रभावी होईल आणि अपघातात आणखी घट होईल असा विश्वास प्रशासनाने व्यक्त केला आहे.